ग्रामीण पोलिसांचे सहा ठिकाणी अवैध दारू अड्ड्यावर छापे, सहा लोकांवर गुन्हे दाखल. उदगीर तालुक्यात ग्रामीण पोलिसांनी अवैध दारू विक्री करणाऱ्या अड्ड्यावर छापे मारून सहा लोकांवर 16 मार्च रोजी रविवारी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की अवैध धंदेविरोधी पथकाने व उदगीर ग्रामीण पोलिसांनी 15 मार्च व 16 मार्च रोजी संयुक्त कारवाई करीत उदगीर तालुक्यातील हेर, मारुती तांडा, काशीराम तांडा, बोरतळा तांडा, शेकापूर, क्षेत्रपाळ या सहा ठिकाणी अवैध हातभट्टी दारू व देशी दारू विक्री करणाऱ्या अड्ड्यांवर छापे टाकून 15,490 रुपयांची अवैध दारू जप्त केली आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब शिवाजी गडदे यांच्या फिर्यादीवरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात सहा जणांवर दारूबंदी कायद्याअंतर्गत 16 मार्च रोजी रविवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पडिले हे करीत आहेत.